खंडणी प्रकरणी सीआयडीच्या अटकेत असलेला आरोपी वाल्मिक कराडला कोर्टात चांगलाच दणका मिळाला. पोलीस कोठडीत मदतनीस देण्याची मागणी कोर्टानं फेटाळली. पण कोर्टानं ही मागणी फेटाळून लावताना नेमकं काय म्हटलं जाणून घेऊ. वाल्मिक कराडला कोर्टाचा धक्का, कोठडीत मदतनीस द्यायला नकार. वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या कोठडीत आहे. खंडणी प्रकरणी त्याची सीआयडीकडून चौकशी केली जातीये. पण आता पोलीस कोठडीत असताना त्यानं खाजगी मदतनीस देण्याची मागणी केली. त्यासाठी वाल्मिक कराडनं थेट कोर्टात धाव घेतली होती. आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असून त्यासाठी पोलीस कोठडीत एक खाजगी मदतनीस ठेवण्याची परवानगी मिळावी अशी मागणी कराडनं कोर्टाकडे केली. खाजगी व्यक्तीकडून वैद्यकीय सुविधा पुरवण्यासाठी त्यानं अर्ज केला होता, पण ती मागणी कोर्टानं फेटाळून लावली. तसंच त्याला कोठडीत मदतनीस द्यायला कोर्टानं नकार दिला. खाजगी व्यक्ती पोलीस कोठडीत आरोपीसोबत ठेवता येणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. स्लीप ॲपनिया हा झोपेचा आजार आहे. रुग्णाला झोपेच्या दरम्यान श्वास घ्यायला त्रास होतो, श्वासोच्छ्वासामध्ये अडथळे येतात. आपल्याला सी पॅप मशीन चालवण्यासाठी खाजगी मदतनीस देण्यात यावी अशी मागणी कराडनं केली होती. कोठडीत असल्यानं खाजगी व्यक्ती मदतनीस म्हणून ठेवता येणार नसल्याचं कोर्टानं स्पष्ट केलंय. वाल्मिक कराडला पोलीस कोठडीत व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्याच्या अटकेवरून सुद्धा बरंच राजकारण रंगलं. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जवळपास तीन आठवडे तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला, तर तब्बल बावीस दिवसांनी तो पोलिसांना शरण आला होता. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर कराडनं खाजगी मदतनीसासाठी केलेल्या अर्जावरून तर्कवितर्क लावले जात आहेत. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.